तर खातेबदल केला म्हणजे आपण सुटलो असा गैरसमज नको, कोकाटेंना क्रीडा मंत्रीपद, रोहित पवारांनी त्यावर हा इशारा दिलेला आहे. सर्वच खात्यावर लक्ष राहतं आणि राहणार असं रोहित पवार यांनी म्हटलंय. मंत्र्यांचा असंवेदनशीलपणा खपवून घेणार नाही असं रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सर्वच खात्यावर लक्ष राहतं आणि राहणार असं रोहित पवार यांनी म्हटलंय. रोहित पवार यांनीच Manikrao Kokate यांचा हा व्हिडिओ समोर आणलेला होता, तो व्हायरल केलेला होता. विधानसभेमध्ये रमी खेळणारा हा व्हिडिओ रोहित पवार यांनी पुढे आणलेला होता आणि त्यामुळे आता खाते बदल केल्यानंतर सर्वच खात्यांवर लक्ष राहतं आणि राहणार असं रोहित पवार यांनी पुढे इशारा दिला. काय नेमकं त्यांनी ट्विट करून म्हटलं एकदा आपण पाहूया. तर रोहित पवारांनी हे ट्विट केलेलं आहे आणि त्यामध्ये ते म्हणतात, कोणत्याही खात्यामध्ये गलथान कारभार होऊन सर्वसामान्यांना फटका बसत असेल तर संपूर्ण सरकार त्यासाठी जबाबदार असतं. त्यामुळे खाते बदल केला म्हणजे आपण सुटलो असा गैरसमज नेतृत्वानं करून घेऊ नये. आमचे सर्वच खात्यावर लक्ष राहतं आणि राहणार आहे. कोणत्याही मंत्र्याचा असंवेदनशीलपणा महाराष्ट्र खपवून घेणार नाही आणि त्यामुळे सर्वच मंत्री जबाबदारीनं वागतील ही अपेक्षा.
Zee 24 Taas.